राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मराठा आरक्षणावरून शरद पवार आणि सुप्रिया सुळेंवर टीका केली. इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध शरद पवारांनी केला असल्याचं फडणवीसांनी म्हटलं होतं. तर या टीकेला आता खासदार सुप्रिया सुळेंनी जशास तसं उत्तर दिलंय. दहा वर्ष सत्तेत आहेत पण तरीही टीका करायला यांना शरद पवारच लागतात असं प्रत्युत्तर सुप्रिया सुळेंनी दिलंय.
त्यांच्याकडे हेडलाईन करायला त्यांना शरद पवारच लागतात. आणि आता इतके दहा वर्ष झालं त्यांचं सरकार केंद्रापासून दिल्लीपर्यंत आहे. आता दहा वर्ष त्यांचं सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे, तरी त्यांना टीकेला शरद पवारच लागतात.
मराठा आरक्षणाच्या विषयावरून शरद पवारांवर टीका केल्यानंतर फडणवीसांनी सुप्रिया सुळेंवरही टीका केली होती. मराठा आरक्षणाशिवाय इतर महत्त्वाचे प्रश्न नाहीत का असं सांगत supriya sule निघून गेल्या होत्या अशी टीका फडणवीसांनी केली. त्यांना आरक्षण द्यायचंच नव्हतं, त्यांना समाजाला झुंजवत ठेवण्यात जास्त रस आहे, त्यांचं राजकारण म्हणजे लोक झुंजत राहिले तर आपल्याकडे नेतेपद येईल असा गंभीर आरोप devendra fadnavis यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळेंवर केला होता. फडणवीसांच्या या सर्व आरोपांना सुप्रिया सुळेंनी आज जशास तसं उत्तर दिलंय. आता शरद पवार या सगळ्या आरोपांवर काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Bureau report, Lokmat digital.